हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे स्वस्तात मस्त अशा साड्या. या ज्या साड्या तुम्ही बघताय ह्या फ्रायडे market ला म्हणजे जे आठवडे बाजार वगैरे लागतात त्यात अशा ह्या साड्या भेटतात. क्वालिटी दुकानात असते तशीच असते, यात काहीही नाही. हे जे दुकान लावतात तिथे ते छोटे व्यापारी असतात, म्हणजे ज्यांचे छोटे मोठे शॉप आहेत ना ती लोकं, किंवा मग ज्यांनी सुरत वगैरे वरून जो माल उचलला आहे ती लोकं असतात. यामध्ये तुम्हाला स्वस्तात त्या साड्या भेटतात आणि जर तुम्ही बार्गेनिंगमध्ये एक्सपर्ट असाल तर तुम्ही बार्गेनिंगही करू शकता. त्यांनी ही बघा ही जी ओपन केली आहे ती सध्या ढोकला सिल्क म्हणून जी साडी आहे ती ही आहे. त्यांनी त्याची प्राईस सांगितली आहे बाराशे रुपये. आता तुम्ही बार्गेनिंग करून ती सात आठशेपर्यंत देखील यांच्याकडून घेऊ शकता. यामध्ये फुल वर्कवाली ही साडी आहे. याच्यामध्ये त्यांच्याकडे तीन कलर अवेलेबल आहेत आणि विथ blause पीस. त्यानंतर या पैठणी सेमी पैठणी आहेत ज्यांची रेंज फक्त आणि फक्त पाचशे रुपये आहे आणि ह्या व्यवस्थित आहेत. क्वालिटी ही काही म्हणजे खराब आहे किंवा एकदम लो क्वालिटी असं काही नाही. ते बघा त्यांनी ओपन देखील करून दाखवले आहे. याची क्वालिटी देखील छान आहे आणि तुम्हाला कधीतरी घालायला या साड्या परवडतात देखील आणि याच्यामध्ये तुम्हाला व्हरायटी किंवा कलर चॉईस देखील भेटते. यांच्याकडे ज्या प्राईसची रेंज आहे ती पंधराशे, पाचशे, हजार अशा वेगवेगळ्या टाईपच्या त्या साड्या त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. तुम्ही बार्गेनिंग करून त्या कमीमध्येही मिळवून घेऊ शकता तुम्हाला. आणि त्याच्यात जर तुम्हाला जास्त साड्या हव्या असतील वगैरे तर ते आणूनही देतात. त्यामुळे तुम्ही कधीतरी असे आठवडी बाजार चेक करून बघू शकता की जिथे या स्वस्त भेटतात. आणि यांच्याकडे मेन म्हणजे ज्या नवीन ट्रेंडमधल्या साड्या चालू आहेत त्या देखील अवेलेबल होतात. म्हणजे कटवर्क वगैरे ज्या चालतात ना त्या साड्या देखील यांच्याकडे भेटतात.
आणि ती उघडली ती किती वाली आहे?
तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.